कसला व्ह्यू आहे ना, म्हणजे हे कॅमेरामध्ये जेवढं सुंदर दिसतंय त्याच्यापेक्षा सुद्धा डोळ्याने प्रचंड सुंदर दिसणार आहे. पूर्ण वरती धुकंच धुकं आहे, हे खालून हा असं व्ह्यू दिसतोय. मी भरपूर वर्षाने बघितलंय आणि हे मला असं खूप आवडते, मस्त म्हणजे एक नंबर दिसतंय.
हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. अचानक भयानक आमचा प्लॅन ठरला. आम्ही निघालो आहोत गावी 4 दिवसांसाठी आणि हा प्लॅन आम्ही वेगळा ठरवलेला अगोदर, पण अचानक वेगळाच ठरला आणि अचानक ठरलेले प्लॅन नेहमी चांगले होतात. तर मग सुट्टी आहे आता सलग 15 ऑगस्ट, त्याच्यानंतर सॅटर्डे आणि त्याच्यानंतर रविवार आणि आरोची परीक्षा पण संपली. मग सचिनना खूप दिवस त्यांनी म्हटलं होते की आंबोली हा परिसर त्यांना बघायचा आहे आमच्याकडचा, चंदगड भागाकडचा. मग ठीक आहे म्हणून ठरवलं आणि मग सगळं झालं, गाड्यांचं वगैरे बुकिंग केलं. ऐन टायमाला थोडंफार भेटलं पटपटपट आणि तन्वीला पण विचारलेलं, कारण ती पण अशी सहसा कुठे जात नाही बाहेर. तन्वी पण येतो म्हटली. मग त्या दिवशी रात्री आम्ही निघालो आणि आता बसनी जाणार आहोत गावी, तिथून बेळगाव, बेळगाववरून मग कोवाड. आणि पटपट ठरलं प्लॅन, त्याच्यामुळे ठीक आहे, ते बेस्टच होणार असं मला माहीत होतं. आणि मग सगळे तयारी करून आम्ही निघालो. घरी मम्मीला माहीत नव्हतं आणि विनूला आणि राजश्रीना फक्त सांगितलं. राजश्री आणि विनू घरीच आहेत कोवाडला आणि निघालो आम्ही. सकाळी जाऊन पोहोचलो आणि बेळगाववरून परत मग गाडी न्यायला आली होती आणि तिथून जाऊन मग घरी पोहोचलो. घरी गेल्यानंतर यायच्या आधी राजेशला फक्त कॉल केला होता की आम्ही येऊन पोहोचलो म्हणून. आणि ACच्या जास्त याच्यामुळे मला थोडंसं ना नाक जाम झालं होतं, म्हणून मग हे दुकान आहे मावशीच्या दिराचं मेडिकल आहे, तर तिथून मग टॅबलेट आणि एक हे घेतलं होतं, कारण फिरायचं आहे म्हटलं उगाच आणि परत त्रास नको, कारण वातावरण गावाकडचं खूप थंड आहे. मुंबईला इतकं थंड नव्हतं, इथं खूपच थंड आणि पावसाळी वातावरण आहे, तर एकदम आभाळ आल्यासारखं होतं. म्हटल्यानंतर म्हटलं मग घेतला आणि घरापर्यंत जाऊन पोहोचलो.
माहीत असणार.
अरे हाक मारू नको, बाहेर नसले तर डायरेक्ट आत जाऊया. ऐकलंस काय?
पण गाडी तर कळणार.
मी जाणार पहिला.
हा.
गाडी आधी थांबवला पाहिजे.
नाही नाही नाही, कसं माहितीये, गाडी थांबली तरी कधी कधी बाहेर येत नाही. ती कुणाची गाडी असेल काय माहित म्हणून. आली तर आली, पण हाक नको मारूया.
गाडी पुढे थांबवूया, पाठी तरी थांबवूया.
आणि पकडते ना. तुझं मारते का?
मी पकडतो.
गाडी पाठी थांबवा आणि चला.
थांबा.
तिला माहितच नाही. मे बी ती नसणार, आत असणार असं मला वाटतंय.
घेऊ पुढं.
थांबा, इथंच थांबा, तिथंच थांबा.
जाऊ.
ए थांब रे, अरे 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 इकडे नाही ते खोळ्या.
अगं बाई, कसं काय ग? काय भानगडी आहे?
काय ग बाई, मी म्हणलं अचानक अशी कुठली आली?
बुधवार सकाळी आम्ही येऊन पोहोचलोय. कालचा दिवस आम्ही निवांत घालवला घरात. आज एक गुरुवार, आज गुरुवारच नाही मम्मी. आणि आज आम्ही जाणार आहोत स्वप्नवेल पॉईंटला. तन्वी ब्रश करते, राजश्री ब्रश करते, 9 वाजले. आम्ही पोह्याच्या प्लेट लावल्यात, नाश्ता फक्त करून निघणार आहोत.
तुम्हाला असं वाटेल की तिकडंच कॅमेरा राहू द्या.
हां,
तुम्हाला असं वाटेल हे लवकर उठून आवरले, हिने पण आता 5 मिनिटापूर्वीच ब्रश केलाय.
पण मी उठलोय 8 वाजता. मग आणि त्याच्यानंतर उद्याचा प्लॅन वेगळा.
बरोबर आहे.
स्वप्नवेल पॉईंट हे इथून म्हणजे तिलारी घाट जर कोणी ऐकून माहीत असेल तर त्याच्या अलीकडे येतो. माऊलीदेवीचं मंदिर मध्येच पडते ना म्हणून माऊलीदेवीचं देवस्थान पण इथं आहे. आपण गेलो तर जाऊया तिथं पण. ह्या सगळ्यांनी आंघोळ्या करण्यात येईल तर
चांगलं का पण
आणि जाऊन बघून ये स्वप्नवेल पॉईंट. मला वाटतं मी झाले 13-14 वर्षापूर्वी पाहिला असेल, पण माझ्या तेव्हाचं तर काहीच लक्षात नाही एवढं. फक्त तिलारी घाट, प्राजक्ता तिथं राहायला होते वाटतं मला वाटतंय.
तुला घाट एवढंच.
आणि पोहे मम्मीने छान केलं. आता आम्ही घेतो आणि निघूयात आणि तुम्हाला स्वप्नवेल पॉईंट आम्ही दाखवतो चंदगडकडचा. गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
मोरया
सुंदरी मामी की खाण्यापिण्याची
जय.
सोय.
खाली करूया चला ती.
बाजूबाजूला तर बघा फक्त आणि फक्त झाड आहेत, बाकी काय नाही आहे. वाव, काय जंगल आहे यार.
जंगमहट्टीचा परिसर आहे हा, पूर्ण जंगलाने भरलेला. आणि पु ल देशपांडेंचं मूळ गाव जंगमहट्टी.
वाव
वैधानिक इशारा, निसर्ग पर्यटन क्षेत्र
वाव,
हे जंगमहट्टीचं जरा. मी कधीच आलेलो नाही अजून.
अगं इकडे बघ.
मी जंगमहट्टीमध्ये पहिल्यांदा आलो. मी नाहीच, पण इकडचं जंगमहट्टी डॅमचं हे आहे ना हो, बघण्यासारखं आहे.
ओव्हरफ्लो होत असेल ना मम्मी?
आपण कुठले कुठले गाव करत आलो काका? पहिलं कोवाड, हा,
कोवाड, कोवाड नंतर म्हाळेवाडी, गुल्लेवाडी, मानगाव,
महाळेवाडी, घुल्लेवाडी, मानगाव, त्यानंतर
त्यानंतर
शिवनगर बसून
थांब,
शिवणग झालं, ते शिवणग मागे गेलं.
महाळेवाडी, घुल्लेवाडी, मानगाव, त्याच्यानंतर
आता पाटणे फाटा,
पाटणे फाट्यावरून जंगमहट्टी.
जंगमहट्टी.
हा,
हे बघ, इथे पण एक रेस्टॉरंट
जंगल रिसॉर्ट.
आणि हे पाटलांचा वाडा, अल्पोपहार ब्रेकफास्ट.
पालाचा वाडा.
हे इथं दोडामार्ग तिलारीच्या याला आपण टर्न घेतलो ना, रोड आहे तिथं
पाटण्याला आलो, पाटण्यावर तिलारी रोडला.
तिलारी रोडला आले. सो ज्यांना कोणाला यायचं असेल स्वप्नवेलला तिलारीच्या इकडे, जर कोणाला माहित नसेल तर हे गावं लक्षात ठेवा, तुम्हाला कळेल.
आमच्या इकडे लागणार दोडामार्ग इकडे नाही रे.
जेव्हा तुम्ही कोल्हापूर, गडहिंग्लज आणि कोवाड मार्गे याल किंवा बेळगावकडून सुद्धा याल तर तुम्हाला पाटणे फाटा लागतोच.
दोडामार्ग इकडेच आहे, इकडेच आहे.
बेळगावरून येताना चंदगडकडे जातात. पाटणे फाट्यावरून ही गाव किंवा कोवाडवरून जर आलाच तर मग माळेवाडी, गुलेवाडी, मानगाव, पाटणे फाटा, जंगमहट्टी आणि त्याच्यानंतर मग कोपऱ्याला असा टर्न दिसतो दोडामार्ग आणि तिलारी नगर म्हणून, तर तिकडून हा रोड गेला आणि पूर्ण जंगल आहे, फिरण्यासारखा मस्त आणि पावसामध्ये तरी उत्तम आहे. तन्वीला विचारूया. तन्वी, have fun. पाऊस पण पडतोय. तुम्हाला काय वाटतंय आंबिवली? आंबिवली अति सुंदर. अरे शपथ, कसलं भारी दिसतंय, मस्त मजा येणार कोदाळीला.
लोकांचं नाव घेतल्यावर बघ एवढ्या ते बी
जय माता दी.
टाइम होत सगळ्या गोष्टी होण्यामागे कारण आहेत.
एकदम.
हे ते छान नाही ते छोटस.
हा, मला पण वासरू आवडलं.
बघ की निसर्गाने केवढा समृद्ध भाग आहे बघा, सगळीकडे नुसतं झाडं, डोंगर.
आई, मम्मी, मम्मी
ही माझी आवड. काय गावी रेडे.
जळू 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 राहतात.
ते बाबा धबधबे असतात का?
हा.
हा पूर्ण एरिया तिलारी नगर स्वप्नवेल पॉइंटला जाण्याचा आहे आणि पूर्ण जंगल, पूर्ण पूर्ण इंटरेस्टिंग.
बघा ना, झाडं पण वरती लावली.
ही आपली
थार.
थार थार रॉक्स.
एक नंबर जाते गाडी.
मग पप्पा पप्पा पप्पा,
आता इथून थोडासा रस्ता खराब आहे पण वरती आहे काय नाही.
हा
थार रॉक्स नाही, थार पाहिजे.
दाट घनदाट जंगलात आहे, पाऊस पडायला लागलाय, त्यात बेडक्यांचा आवाज आहे आणि त्यात सगळ्यात असंच एक पिक्चर बघितला मी आणि तिथे गाडी अशी बंद पडते आणि काय समोर एक माणूस दिसतोय, काय चांगलं सांगणार नाही त्यांनी टायमात.
काय नाही जीजू,
नाही, हाय ते सांगायला नाही.
हा.
असं काय झालं तुम्हाला उतरून पाठवणार माघारी.
आणि आम्ही पळणार गाडी घेऊन.
आमची नाही बघा. मी पण अर्ध्या तासात गाडी मागवतो, तुम्ही घेऊ नका.
आधीच रेंज नाही कुणाच्या मोबाईलला, अर्ध्या तासात गाडी कोवडपर्यंत पोहोचवता तिने.
गाडीच रेंज नाही तू मागविणार कुठं गाडी.
हा, तिथे गाडी.
नाही नाही, गाडी तुम्ही फिरवणार की.
हे बघ, हे बघ, दगडांवरती लिहिलेलं आहे बघ काय ते स्वप्नवेल.
स्वप्नवेल एक आहे इथं,
पण याचं नाव का असं पडलं स्वप्नवेल?
इकडे स्वप्नवेल आहे वाटतं.
इकडे इकडे आरो
एक आहे
हाय हाय
इकडे लिहिलं.
स्वप्नवेल पॉइंट.
हाय हाय.
इकडच्या साईडला तो रोड, मग हा असा बाण का केलेला आहे? नव्हे एक हा
रोड इकडंच आहे, परंतु टर्न बसत नाही.
वन विभाग चेकपोस्ट.
स्वप्नवेल पॉइंट. पाऊस छान पडायला लागलाय.
अगोदर जरा लेखाच्या गावात
अय्यो माझे
हा गावात आहे ना.
आणि इथून आपण आलोय इथून, आणि हा रोड इकडे असं जातोय. हा पॉईंट ही वन विभाग चेकपोस्ट आहे आणि तो बंद आहे इकडे.
कसलं भारी वाटलं, भिजलो असतो राजनंदिनी सोबत.
आणि ही इथे, इथून असं आतमध्ये जायचं.
जा की मग काय राहत नाही.
गाडी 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 लागते.
काका थोडस हो काय मध्ये गेले
छान गेले.
आता इथून खालच्या साईडला स्वप्नवेल पॉईंट.
ओढायला लागले.
कायच नाही.
तर हे लोक अजूनच हे बघ,
ओढा हे आहे कधी अजून
होय ओढा आहे की, हे बघ ओढा आहे पूर्ण मोठा आहे, बघ इकडे गेलाय
हे बनवलेलं आहे मला
बर, पुढे पुढे
पूर्ण जंगल आहे ते कॅनल.
वाटतं. नाही नाही, कॅनल आहे मला वाटतं.
फायनल आहे.
हा कॅनल आहे.
पवार साहेब पुढे बोला.
हा.
प्लास्टिकचं कवर पाहिजे होतं मोबाईलला. होय वॉटरप्रूफ आहे काय
हो मग अगं काय होत नाही, हात काढ, काय होत नाही.
हे सॅमसंग?
अरे काही होत नाही.
हा रोड जसा आपण टर्न
एवढं चांगली फुटेज येते.
या फोनचा प्रॉब्लेम काय होतो सांगू?
घेतला, हा खालच्या साईडला असा रोड गेला, थोडासा हे आहे पण ग्राउंड क्लिअरन्स चांगला असेल तर ठीक आहे.
सॅमसंगचा आहे. जर मॉइश्चर आत गेलं, चार्जिंग बॅक करते तोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत.
हा मग त्याच्यामध्ये ऑप्शन असते की ते ते नाही,
मस्त छान पाऊस पडतो आणि पूर्ण जंगल आहे इकडे.
हेअर ड्रायर
आयफोन मध्ये, आयफोन मध्ये आयफोन
ए बसतोस काय खोळसट, हे बघ
शूट करा. ए तुझं हे नाही बघ कर.
तुला बी पाठवीन त्याच्याबरोबरच.
ज्यांच्या आवारात आलोच ना रे त्यांना कधीही टीज करायचं नाही सांगतो मी, जास्त नाही कधीच.
इवन माहित आहे काय, आपण कुठेही निसर्गात येतो तर ह्या निसर्गाचा आपण आदर केला पाहिजे. झाडं तोड, हे तोड, हे पण नाही करायचं.
त्यांची शक्ती वेगळी असती.
अरे पण भिजल्यावरती गाडीत कसं बसणार? होय, भिजल्यावरती गाडीत कसं बसणार?
कपडे चेंज करायचे की
माय कपडे आणलेच नाही आहेत.
तन्वीचे आणलेले आहेत, आरोचे घेतलेले.
अरे काय फालतूगिरी आहे, माझे का नाही घेतले? शेट.
माझे पण आणले, माझे पण आहे.
बाई भिजू नका मग, उगाच कपडे नाही तर भिजू नका सांगतो.
नाही नाही एवढं काय नाही, जो धो पाऊस पडत नाही, उद्या परवा घ्यायचं.
एवढं काय चल, एवढं काय चल पण सांगतो.
बाई इथे, बाई इथे धुका आहे.
मी पण आलात कपडे.
शॉर्ट व्हिडिओ मध्ये
बाई, मला माझे असे पाय थरथरतात
हे बघ धुकं धुकं बघा की कसं आहे
फोटो
होय.
बघा.
धुकं बघून. मम्मी, काय माहिती, माझ्या धुकं बघितलं ना पाय थरथरतात.
तर आपण आलोय आता स्वप्नवेल पॉइंटला. येतानाचा रस्ता जो आहे ना, तर काही हद्दीपर्यंत चांगला डांबरी रोड आहे आणि आता पण केलेला कुठला तरी
चष्म्यावर वायपर लाव की.
काही हे पण केले होते त्यांनी, आणि पण तो रस्ता व्यवस्थित झालेला नाहीये, खराब जरा बोलताय ते.
हा,
पूर्ण निसर्गरम्य परिसर आहे जर तुम्ही बघताय. अजून धोधो पाऊस पडत नाही. आता पर्यटक पण काही काही येतात, छत्र्या घेऊन येतात आणि आमचे शाणे आलात भिजायला सगळे. आणि आता आपण चाललोय मेन पॉईंट वरती. व्ह्यू आपल्याला छान दिसेल. धोधो म्हणजे पावसाळ्यामध्ये बघण्यासारखं खूप आहे. मला वाटते हां 15-16 वर्षापूर्वी मी आलेले, जेव्हा मी इकडं कॉलेजला होते तेव्हा आम्ही मैत्रिणी आलो होतो.
सलून मध्ये बसल्यासारखं वाटतंय फक्त, काय एवढं हे नाही.
पण त्याच्यानंतर कधीच इकडे येणं झालं नाही. आणि दरवर्षी मी आले की आम्ही विचार करायचो की स्वप्नवेलला जाऊया, पण ह्या वर्षी ह्यांच्यामुळे ते पॉसिबल झालं. कारण त्यांनी म्हटलं की धनश्री मला ते आंबोली वगैरे, आंबी म्हणतात तुम्ही, आंबोली इथून बघायचं आहे. मग म्हटली इथं पण एक स्टेसाठी होतं, त्यावेळी हे ओपन होतं स्टेसाठी जे होतं ते, आता आहे की नाही मला माहित नाही. हे एवढंच एक होतं. खरं तर ना इथे एक छोटंसं रिसॉर्ट जर झालं, मला वाटते वरती आहेत बघा घरं आहेत की रिसॉर्ट झाले मला माहित नाही.
हा आहे वरती, वरती स्टे साठी आहे.
हां, एक छोटंसं जर इथे रिसॉर्ट झालं ना तर एक नंबर होईल.
हम्म.
आणि परिसर खूप छान आहे. थोडंसं डेव्हलपमेंट अजून करायची गरज आहे प्रॉपर, म्हणजे गाड्यांना येण्यासाठी पावसाळ्यामध्ये रस्ता.
हम्म. रस्ता
आणि खाली पूर्ण दरी आहे तिकडच्या साईडला, आता तुम्हाला दाखवतो.
उतरून बघूया
हां, उतरून खाली एवढी साधी दरी नाही आहे, खोल आहे.
मग.
आता हां, आता इथून जे आहे ना, इथून खालती असं पायऱ्या उतरून आपण जातोय.
शॉर्ट्स मध्ये घेते.
मला जेवढं आठवण येते तेवढं मी सांगते. आणि तिथूनच्या साईडला तिथं आता त्यांनी बॅरिकेड्स लावलं होतं, त्यावेळी नव्हते ते. आतल्या साईडला तिथं फोटोशूट पण करतात, मला वाटतं प्री वेडिंग शूट पण इथं झालेलं आहे. आणि तिकडच्या साईडला म्हणजे तिथं खालून खालून आपल्याला दरीचा व्ह्यू दिसणार आहे पूर्ण.
थंडी वाजल्या काय की ग का?
बहुतेक कुडकुडा लागले
चला, ते आणायला पाहिजे होतीस तू.
ते, हे करायला लागले नाही.
तिथे ती पोरगं कुठे गेलं? थांब थांब ना.
हे आरोला उरड जरा.
आरव, आरव, ते बघ कुठे खाली जाऊन शूट घ्यायला आले ते थोडं.
तिथे डोक्याला ते टोपा घालतीस काय? टोपा घालशील? इकडे ये माई, इकडे आहे, चल इकडे.
वाव, मला माझा पाय थरथरायला लागले तिकडे यायला.
आई शपथ, वाव, Amazing
पूर्ण दरीचा व्ह्यू आहे, एक नंबर आहे. Tanvi worth it.
Oh my God,
amazing actually यार,
Breathtaking view. उतर मम्मी,
आरव, आरव, माझा किती शूट घ्या.
ए मम्मी, खूप पुढे गीता कोले.
Wow, it's amazing.
हा पूर्ण व्ह्यू. आणि ए हळू उतरा राजे, हळू उतर.
छपक छपक पाय.
खूप सुंदर, खूप नयनरम्य निसर्गरम्य.
ही शपथ, कसलं भारी आहे यार.
हो नाही, बॅरिकेड्स आहेत पूर्ण.
तिला फोटो काढ.
फोटो घे.
भेटले तर काय?
नाही सुटत, लोखंड येते आतमध्ये रोवलेले.
आई शपथ,
तिकडे नीट व्ह्यू घ्या, आई शपथ म्हणू नका.
अरे यार काय क्लास आहे.
ब्रीथ टेकिंग व्ह्यू आहे. आहे तुम्ही बघताय हे खाली पूर्ण नाही, इथे हे आहेत ग पूर्ण बॅरिकेड्स आहेत की पूर्ण. हे बघा इथून तुम्हाला दिसतंय पाणी पूर्ण.
उघड्या डोळ्यानेच मी बघतो, असला व्ह्यू आहे ना, म्हणजे हे कॅमेरामध्ये जेवढं सुंदर दिसतंय त्याच्यापेक्षा सुद्धा डोळ्याने प्रचंड सुंदर दिसणार आहे. पूर्ण वरती धुकंच धुकं आहे, हे खालून हा असं व्ह्यू दिसतोय. मी भरपूर वर्षाने बघितलंय आणि हे मला असं खूप आवडते, मस्त म्हणजे एक नंबर दिसते. कसं वाटलं बघून? कसं वाटतंय तुम्हाला बघून परिसर आहे की नाही? थांब की, सुंदर.
मला वेड लागलंय.
हा असा निसर्ग फक्त आणि फक्त चंदगड साईडला.
मला लिटरली काय वाटतं माहितीये काय, पॅराशूट घ्यावं आणि उडी मारावी.
हा गप बसा. एकदम हे बॅरिकेड्स त्यावेळी नव्हते, आता लावलेत वाटतं मला वाटते पूर्ण.
थांबा ह्यांना काढ.
इकडच्या साईडला पण आता बंद केले, तिकडं जाऊ देत नाहीत, कारण तिथून पण आम्ही गेलो होतो मला आठवते.
या साईड हा बॅकग्राऊंड पाहिजे.
आणि हे नाही, इथून थोडंसं आहे भाग दाखवण्यासारखा तो दाखवते, पण हे खरंच हे खूप बघण्यासारखं आहे, खूपच मस्त. फुल धुकं आलेत, मगाशी तुम्हाला इथून क्लीन दिसत होतं. चलो
हॅलो बाय.
डॉगी आलेत, पण आपण ते खाऊ घरा हिच्या ठेवून आलोय.
नाही, मी बोलू शकतो.
आणि हे सगळे आता चाललेत. इथून हा परिसर, आपण इथून आलो इकडच्या साईडून, हा पूर्ण इथून. आणि आता आपण इथून चाललोय आतमध्ये. थोडासा पाऊस यायला लागला आणि ही लोक छत्री घ्यायच्या अगोदर आले. सगळ्यांना वाटलं छत्र्या टाकल्यात गडबडीमध्ये आणि सगळे आले, मी एकटीच कवर आहे. चला चला चला, इथं उभं राहायचं, चला शेल्टर.
आणि माझं जे होतं ते
चीटिंग करतीये.
मैं नहीं चीटिंग की, सबने सबका. मला वाटलं माझी गुलाबी छत्री पाठीमागेच होती. चला इथे एक आहे शेल्टर, तिथे पण फोटो छान येतात इथे.
पाय घसरेल हा खरं, शेवळ असेल.
ओ पवार
नव्हे, शेवळ असेल, पाय बी घसरेल.
जाऊ नका तिथं, पाय घसत. आणि ते ना डायरेक्ट खाली जाते, ते बघा तिकडं डायरेक्ट दरीमध्ये पाणी इथनंच जाते. त्यामुळे
हे पाय शेवळ असेल, पाय बी घसरतील.
निसर्गाशी खेळणं नको. सचिन पवार जरा जास्त एक्साइटेड झालेत. चला आता आपण निघणार आहोत रवळनाथ मंदिर चंदगडचं जे आहे इकडचं श्री रवळनाथ मंदिर देवालय तिकडे, प्लस पाटणे फाट्याला जेवणार आहोत. जिथून माझं कॉलेजचं हे तुम्हाला दाखवते, आम्ही तिथून चालत जायचो, जे सेकंड इयर थर्ड इयर PSCला मी होते तिकडे. हां, आणि अजून एक गोष्ट, तुम्ही म्हणताय गाव हिला का आवडते का आवडते, तर ह्याच गोष्टींसाठी गाव मला खूप आवडतं.
आणि कार्डिओ करून दमलेले आहेत मॅडम,
आणि म्हणून मी नेहमी म्हणते मुंबई तर आहेच, पण म्हणजे लहानपणापासून इकडेच वाढल्यामुळे जसं मुंबईच्या माणसाला गाव जास्त, आता मुंबईच्या माणसाला बी गाव आवडायला लागायला लागले, हे पण म्हणायला लागलेत गावाकडे त्यांना शिवायला पाहिजेत म्हणून.
पण चल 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 मेरे साथी, ओ मेरे हाती. हा बघ हाती.
आणि हा एक होती काय करणार.
आता असं फिरण्यासारखे खूप ठिकाण आहे चंदगडमध्ये, पण आम्हाला 2-3 दिवसामध्ये जेवढं वाटते की हा हे कवर करावेत तेवढेच करणार आहोत. आता आज झालं स्वप्नवेलचा पॉईंट मेन जो होता, जो व्ह्यू खूप वर्षापासून, खूप वर्षाआधी बघितला होता तो. त्याच्यानंतर आता मम्मी म्हणायला लागले की इथं चंदगड जवळचं श्री रवळनाथ देवालय इथं जाऊया आणि मे बी तिथंच जेवण करायचं असं सुरू आहे. मी एकटीच गाडी पडले.
हा पूर्ण तिलारी घाटचा परिसर आहे. खाली घाट आहे, गाडीत जाण्यासाठी तिकडे थांबली गाडी. आम्ही इकडे घाबरलो, हे पण आले इकडे. आणि हा परिसर आहे पूर्ण.
बापरे, केवढं वारं आहे.
हे खाली पूर्ण तिलारी घाट आहे हा. काहीच नाही दिसतंय ना सगळं इकडे पूर्ण. आणि वारं एवढा आहे ना, ते मी पूर्ण ब्लर दिसत असेल तुम्हाला कॅमेऱ्यावरती. पूर्ण हा पूर्ण घाटाचा परिसर आहे. चलो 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 चला. गाडी इथं थांबवली, कोणाला उतरवलं नाही आम्ही. आणि हा पूर्ण बनवलंय काय वातावरण प्रचंड वारं सुटलं, प्रचंड. कोणालाच नको म्हटलं उतरा. आता आपण चाललोय माऊली मंदिरात.
गेला की
2 मिनिटासाठी भिजलो मी पण, तोंड भिजलं. आपण आलोय माऊली मंदिरामध्ये. याआधी पण आपण आलो, अरे माझी टिकलीच पडली. याआधी पण आपण आलो होतो. आता जाता जाताना म्हटलं जाऊयात. आणि आमचं पिल्लू डुंबुड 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 ई करते नुसती. कसं बाळ, परत एकदा ई ई. पैसे दिले द्यायचे, ते फुलं बांधून घेते. चला आता आपण चाललोय चंदगडला, रवळनाथ मंदिर येथे. आरोप चल बंद करतो.
प्रसादाचा एक पुडा घेऊन ये ना.
पूर्ण धुकं साचले पूर्ण. आम्ही माऊली मंदिर पासून आता चंदगडकडे निघालोय. श्री क्षेत्र रवळनाथ मंदिर इकडे. चंदगड एक नंबर. नेहमी का म्हणते एवढ्या तालुका माझा का एवढा प्रिय आहे, जिल्हा माझा मला एवढा का प्रिय आहे, त्याचा रिझन हेच आहे.
तो कालवा गेलाय बघ
निसर्गरम्य एक नंबर वातावरण. आता श्री देव रवळनाथ प्रसन्न इकडे चंदगडचं देवालय.
चंदगड.
खूप जणी लास्ट टाइमला मी जेव्हा मी आले होते तेव्हा बोलले होते की धनश्री तू जाशील का, असेल का.
सारखं विचारतो.
चला मी आज तुम्हाला दाखवते. हे मंदिर आपलं आहे चंदगडचं ग्रामदैवत आणि इथे पवारसाहेब पहिल्यांदा आलेले आहेत. हा पूर्ण परिसर आहे आणि चंदगड भागामध्ये पावसाची कमतरता नाही, समृद्ध असा भाग आहे. तर तुम्हाला वाटत असेल धनश्री जास्तच बोलते आपल्या तालुक्याविषयी, पण खरंच खूप बोलण्यासारखं आहे. सुंदर आहे मंदिर आपलं. बाप्पा मोरया.
देणगी देण्यासाठी बारकोड लावलाय म्हटलं.
निघालो होतोच वेळाने, त्याच्यामुळे खूप फास्ट फास्ट आम्ही सगळी ठिकाणं केली, पण ठीक आहे, आम्ही बऱ्यापैकी एन्जॉय केलं. आता चंदगडमधून चाललो होतो आम्ही पाटणे फाट्याला, हलकर्णी फाट्याची इथे अजिंक्यतारा हॉटेल आहे तिथं, मग जेवण तिथं करायचा विचार आहे. मग आता तिथं जेवण करून कोवाडला निघणार आहोत. वातावरण आहे, पण ए एन्जॉय करायला लागलीस की नाही? असं बोलून बोलून दाखव,
उतरायचं नाव घेणं.
बोलून दाखव असं. हा, तुला चांगलं वाटलं की नाही इकडचा परिसर? खूप मस्त वाटलेला आहे.
दही सुट्टी आहे.
तिने तिच्या बोलक्या भाषेत सांगितलेलं आहे, बोलकेवाडीची पोरगी.
हा, उद्या पण सुट्टीच आहे तुला.
आणि आता चला, आता आपण अजिंक्यतारा हॉटेलमध्ये जेवूया थोडं आणि मग निघूया घराकडे.
दहीहंडी कधी संक्रांतीला आहे?
आम्ही बाहेर आलोय.
आता व्हिडिओ घेणार आहे, मला टाकायचा आहे व्हिडिओ. हा
फिरायला आलेलो की सांगितलेलं नाही का?
टाकते.
होय, चंदगडला, चंदगडच्या पुढे थोडे.
आता हे एवढं जर मुंबईला खायचं असतं ना, 4-3 3,500 आरामात झाले असते.
आता रिटर्न चाललोय.
सर्दी कमी झाली का विचार की?
सर्दी कमी झाली. हम्म. नाही, एवढा नाही आहे. हम्म. काय करताय?
मला पण भरवून दे लिंबू कांदा.
काय पाहिजे?
हाँ बोलतो बेटा.
मी सुकी रोटी खायला जात नाही.
हम्म.
अभी चंदगढ़ में ही के
फक्त विदाऊट घी वाली.
आता इथं जेवण मागवलं. याच्या आधी आम्ही एक सूप मागवलं होतं,
हा तुम्ही घेऊन जाणार मध्ये.
ठीक आहे,
त्याच्यानंतर
मला
मम्मीला काय करताय बघूया.
मंचुरियन मागवलं होतं, सूप आणि अजून काय होतं, मसाला पापड. सूप मस्त होतं, भजी एक नंबर होती.
हा ठीक आहे.
त्याच्यानंतर आता हे बटर रोटी आणि मागवले.
बोलले घरी गेल्यावर, घरी पोचल्यावर.
आणि हे हॉटेल आहे अजिंक्यतारा म्हणून, हलकर्णी फाट्यावरती आहे हॉटेल, जर कोणाला माहीत नसेल तर.
बोल बोल.
आणि मला वाटतं मी 15 वर्षापूर्वी कॉलेजला असताना तिकडे ते दुसरी पहिली शाखा होती, म्हणजे तिथं पण अजून आहे.
आणि का करतो ते?
तर तिथं आम्ही कधीतरीच, म्हणजे असं महिन्यातनं 2 महिन्यातनं कधीतरीच मैत्रिणी काहीतरी भूक जास्त लागली तरच खायचो, नंतर जायची हिंमत नव्हती हॉटेलमध्ये <laughs> तेव्हा.
काय पाहिजे तर?
आणि आत्ता इकडच्या साईडला आम्ही जेवायला आलो आहे. त्याच्यामध्ये आम्हाला भजी, आम्ही खेकडा भजी म्हणून होती ती मागवली होती, मस्त होती. मंचुरियन छान होतं.
खेकडा भाजी म्हणजे कांदा भजी असं सांग.
तेच की कांद्या भजीमध्येच ते खेकडा टाईपमध्ये दिसते हो सगळं. आणि त्याच्यानंतर
नाही नाही,
होय बेटे.
मंचुरियन आणि सूप एक होतं, ते पण छान होतं, जेवण छान होतं.
अजिंक्य
हे चांगलं आहे, खाऊन बघितलं हो? पनीर काजू मसाला चांगला आहे.
सांग.
चला सुरू,
छान आहे, पनीर पण छान आहे, रोटी पण छान आहे.
रोटी पण छान आहे. चलो
मगाचं पण छान आहे.
चला, आज डाएट बंद केल्यापासून हे 3-4 दिवस विचार केले की बाहेर आलो ना मस्त जेवायचं बिवायचं, एन्जॉय करायचं आणि परत मग वेगळं अजून काहीतरी ट्राय करायचं.
आज पोट भरलं. त्यापेक्षा झुणका भात खाल्ला असता मम्मी. त्यापेक्षा झुणका भात आपला नॉर्मल हे झालं असतं.
कधी कधी हे पण ट्राय करायचं आरो बाहेर, नेहमीच काय झुणका भात भाजी काय.
पण पोट डम्म होतं आणि आता ट्रॅव्हलिंग करायचे 15 मिनटं पण खूप आहेत माझ्यासाठी.
होय का, वा काय बोलतोय पोरगा. होय. खा साखर खा. हा इथला परिसर नवीन त्यांनी केलं वाटतं बहुतेक. चला छान. मेन एक गोष्ट आवडली ती म्हणजे जेवण गरम गरम होतं सगळं. जे काही त्यांनी आम्हाला वाढलं ना सगळं गरम गरम जेवण होतं. मन तृप्त झालं. दिवसभर आम्ही सकाळी नाश्ता करून निघालो होतो, पोहे खाल्ले होते आणि निघालो होतो. आणि त्याच्यामुळे दिवसभर फिरताना पण काय नाही वाटलं एवढं, कारण छोटं स्नॅक्स ते सोबत घेतलं होतं आम्ही. पण भूक लागली आणि आता गरम म्हणजे भजी वगैरे गरम गरम स्टार्टिंगला दिलं ना, टेस्टपेक्षा मॅटर करते गरम गरम, पण टेस्ट पण होती, सगळं चांगलं होतं मानाने सगळं, म्हणजे बिलाच्या मानाने ते कम्प्लीटच छान होतं सगळं. तर आता निघालो आहोत कोवाडला. कोवाडला मम्मीला आणि आरवला सोडणार.